या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क नंबर 9923068882.
रोजगार मेळाव्याचे गुरुवारी आयोजन. सोलापूर जिल्हा कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र सोलापूर आणि अहिल्याबाई प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्ह्यातील नोकरी इच्छुक बेरोजगार उमेदवारांसाठी गुरुवारी 30 जानेवारी रोजी पंडित दीनदयाळ उपाध्याय अल्पसंख्याक विशेष रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. सोलापूर जिल्ह्यातील नोकरी इच्छुक उमेदवारांना रोजगार उपलब्ध होण्याच्या दृष्टीने हा रोजगार मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या रोजगार मेळाव्यात 10वी, 12वी, ITI, welder, fitter, diploma, graduate, officer, office assistant, कोणतीही पदवी, electrician, machine operator, BCom अशा प्रकारची एकूण 1374पेक्षा जास्त रिक्त पदे 13 उद्योजकांनी ऑनलाईन अधिसूचित केलेली आहेत. नोकरी इच्छुक उमेदवारांनी बायोडेटांच्या 3 प्रती आणि कागदपत्रांसह 30 जानेवारी रोजी सकाळी 10 ते दुपारी 2 वाजेपर्यंत अहिल्याबाई प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय, आदर्शनगर, कुमठा नाका, सोलापूर येथे मुलाखतीसाठी उपस्थित राहावे. याबाबत अधिक माहितीसाठी कार्यालयाच्या 02172992956 या दूरध्वनीवर अथवा प्रत्यक्षात भेटीद्वारे जिल्हा कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र, नॉर्थकोट पार्क चौक, सोलापूर येथे संपर्क साधावा, असे आवाहन संगीता खंदारे, सहाय्यक आयुक्त, कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र, सोलापूर यांनी केले आहे.
या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.